आता इथं कळशी भरून आणलेले आणि आम्ही बहिणी बहिणी कळशीची पूजा करत आहे. चला तर नारळ आहे ना, कळशीवर नारळ ठेवला. आता याच्या पाया पडा सांगितले काकांनी. आता आणि दाजी म्हणते समोरच्या पप्पाला तू पण बस. आणि हो काही व्हिडिओ शूटिंगमध्ये यासाठी हे पण बसलेत आणि हे किती खुश झाले तर बघा ह्यांनी लगेच दाजी पण लगेच बसले, मी पण निघावं म्हणून. बरं ठीक आहे, चला आता पुढे बघूया. आमची चालली पूजा. आता काकांनी आम्हाला हळदी कुंकू व्हायला सांगितले, तांदूळ व्हायला सांगितले, तरी हो का ह्यांना सांगितलं नाही तरी हे पण हे मध्ये मध्ये हा तांदूळ टाकतात, पाया पडतात. आणि फक्त बहिणींचंच काम असतं, पण ही दोघं पण आलीत. हो का फुलं पण टाका आम्हाला वाहायला लावले ती. बघा सीन किती भारी निघाला. आणि चला आता एक अजून मी एक कळशी आणि एक तांब्या भरून आणला होता, त्यातलं पाणी घेऊन आम्ही त्या नारळावर ओतत होतो. आणि नारळ दाजीने त्यांच्या समोर टाकलं. आता वहिनी आणि भाऊ उभं राहिले, आम्ही दोघीजणी वरून पाणी ओततो त्यांच्या अंगावर. बघा कसा पाऊस पडायला लागलेला आहे, एकदम मस्तपैकी दाखवलेला आहे ते पाऊस. पाणी आम्ही ओततोय पण त्यांनी असं त्यांच्या अंगावर पाऊसच पडला आहे की रंगपंचमीला कधी भिजवलं नव्हतं, पण ह्यावेळेस सगळा हात धुवूनच घेतला आहे आम्ही एकदम मस्तपैकी. बाकीची बघा किती पिक्चर असल्याने बघायला बसले ते खुर्च्या बिडच्या टाकून. आणि त्यांना किती वाईट वाटलं बघा की आम्हाला वर वर उभा राहिलेला आम्हाला दाखवलं नाही. आता इथं बारका भाऊ आलेला आहे कपडे बिपडे चेंज करून आवरून, आणि आता इथं आयर त्याला चालू आयर करायला दिलेला आहे, आयर मोडायला. आता आलेले आहेत माझे तात्या, माझे वडील. आता ते आयर करत आहेत दाजींचा आयर त्यांनी.
सगळ्याला आणती म्हणून असं होतंय आमचं.
आता इथं बारका भाऊ आलेला आहे, अगरबत्ती लावायला.
मग घराबाहेर नटवलं असतं.
मला वाटलं होतं तू म्हणलं तिघाला तीन आणि ती काय ती.
सारखीच एंट्री होती बघा, त्याने एंट्री काही बंदच केली नाही, पूर्ण कॅसेट इथं आलेला आहे मोठा भाऊ आमचा.
ते तिचं चाललं होतं नियोजन, ते करकमचे लय करते ती परत.
मोठा भाऊ सासरवाडीचा आहे, सासरवाडीचा मोडत आहे.
नाही वाटलं होतं मला. आणि आमच्या सासूने ठेवला होता विश्वास तिघाला तीन, पण सासूने काय केलं, 10,000 दिले टीव्हीला.
आमचं काय म्हणते आयर करतात, त्याला म्हणतात मोडतात आयर.
मी म्हणलं कापड घेऊन जा, टीव्ही आणलाय म्हणते.
ठीक आहे, आता मोठा भाऊ तर कपडे चेंज करून आलेला आहे.
कापड घेऊन म्हण, कापड घेऊन 10,000चा टीव्ही
हे आहे भाऊजाई त्यांनी आहेर ठेवलेला आहे.
कुठला? 40,000चा टीव्ही आहे ती.
चाललं त्यांचा हळदी कुंकू देऊन त्यांना साडी द्यायची. इथं आहे बारक्या भावाचा सासरा. ते आमच्या वडिलांना तात्यांना आहेर करतात. राम राम पाहुणा, राम राम. बसा. आता आमच्या तात्याने पण त्याला नाम राम राम रामला म्हणले. आता झालं यांचं काम. इथं लगेच बघा, आता माघारी लगेच आलाय बघा देवापाशी निघायसाठी बघा. ह्याने काय एंट्री काय सोडलीच नाही कुठंच. उगाच बारकाय म्हणून आम्ही गप बसतो तर. आता इथे यांना नैवेद्य दाखवलाय. आता इथं आमचं लक्ष्मीचं मंदिर आहे बघा. तर इथं लक्ष्मीच्या मंदिरापाशी आलेलाच आहे बघा. आता इथं काय करतोय बघू. असं इथं सुंदरपैकी गाणं टाकलेलं आहे तिथं लक्ष्मीचं. आणि का इथं नैवेद्य दाखवायला लागलाय. ते थोडं थोडं दाखवतं. मी म्हणलं त्याला, का रे बाबा तू थोडं थोडं का दाखवतो, राखत ताट ठेव की. तर तो काय म्हणतोय, हे आम्हाला असं काकांनी सांगितलं की थोडं थोडं ठेवा, बाकीचं ताट तू उपास सोडताना तुम्ही खावा. बरं बरं म्हणलं, ठीक आहे ठीक आहे. आणि परत ते ताटाला बघितलं पण नाही कामाच्या नादात. वा, एकदम मस्त वडापाया एकच नंबर. चला आता इकडं आलेले आहेत बघा गिफ्ट द्यायला. आता हे कोण आहेत आमचे? आता इकडं वहिनी आहे, वहिनीचे आई वडील, त्यांचे तात्या, महेंद्र आहे, महेंद्राचा मेहुणा आहे, आमचा पिलो आहे आणि त्यांचे नातेवाईक आहे बाकीचे.
लय वारं सुटलंय का? हे मोठा भाऊ आहे ना त्यांचा.
आता दोन परे आलेल्या आहेत आमच्या, श्रुतिका आणि तरी
अरे या दोघं कुठं होते?
आई लय मोठ्या.
बरोबर हा?
तृप्ती तृप्ती.
कुठं आहे?
तर आम्ही तिला लाडानं खुशी म्हणतो आणि दिदीला आमच्या तिकडं बबली म्हणतात, पण आम्ही त्यांना काय म्हणतो, दिदूच.
लय मोठ्या झाल्यावर आई यांचं.
तर आता हे एकदम मस्त ह्यांची चाललेलं आहे बघा, असे ॲक्शन करू तसे ॲक्शन करू. तर हे
अरे आमच्या सगळेजण लय हसले.
जन्मल्या बी संघटन हे जमते तेव्हा काय एकामेकीकडं कशा बघते. आता काय करावं बाया. इकडं मोठ्या आत्याने जवळ घेतले त्या लाडा लाडानं.
आत्या नाही का, माझी माऊ आहे.
श्रुतिकाची मावशी आणि तृप्तीची आत्या.
तृप्तीची आत्या.
इकडं मोनाली आली आणि पाहुणा आहे इथं, त्यांनी आणलेला आहे आहेर. ते देते आता चुलता चुलतीला. चला गिफ्ट आणलेलं आहे. आता निघा बाजूला. चला आता इकडं आम्ही चौघजणं बहीण भाऊ आहे हो का. हा लखन मोठा भाऊ नाही, मनीषा ताई आहे मोठी, नंतर लखन, मी 3 नंबरचे आहे आणि बारका महेंद्र आहे. तू ज्याला माहिती नाही त्याला सांगते बरं का, नंतर म्हणचाल आम्हाला माहिती आहे. हां, आता आमच्या चौकांपैकी किती मस्त दिसतोय आम्ही. आता आमची तात्या पण आले तर आमच्या बघा सारखी ह्याला आयर दे त्याला आयर दे ते करत बसले. आई आई इथं नाही बघा. हे तर आमच्या मुंबईचे सूर्यभाऊ
एक साडी कोणाची भारी दिसते
ए, करा बंद कर.
त्यांनी पण लय मोठं गिफ्ट आणले बघा. आता गिफ्ट पण उघडून दाखवले आणि आम्ही गिफ्ट पण ती हॉलमध्ये लावलेलं आहे.
बघ मोबाईल चालू आहे गेला.
चांदणी.
तर धन्यवाद बरं का. तर इकडं आमची आई बघा, तुम्हाला मी म्हटलं होतं मगाशी देऊन गेली आई.
कशी मोनी एवढी दिसतीये. ते बघ, ते बघ, ते बघ, मोनीपेक्षा तिला मोठी दिसते.
बघा इथं आमची मोनाली लागली फोटो काढायला, त्याची मोठी भाची.
मोनीच्या नाही.
इथं मी आहे.
मी तर मोनीच्या पार लयच उंच.
आता मी खुशीला आणि दिदीला जवळ घेऊन काढलेला
बर, असू दे.
येळभर मेहंदी लिहिली काय केलं नाही.
आहे आमचा फोटो. चला आता हा फोटो पण दिलेला आहे भावाला गिफ्ट, माहिती नाही.
मनीषाने येळभर भांडी घासली. येळभर मेहंदी लिहिली. लयच भारी वाटायचं आम्हाला, लग्नावरच वाटायचं.
माझा मामा आहे इकडं, मामा इकडं पण मामा इथं तात्या आणि मध्ये लखन उभा राहिला.
नाही, मला तर लयच आनंद झाला. तेवढ्यातच दादा निघलाय परत लावतो.
नाही, उत्तम म्हणणार की काय बी
तात्याला मामानी आहेर केलेला आहे. ही तर पंगतच्या पंगत बसलेले आहे जेवायला. चला वडा 100च्या पेंना. सॉरी बरं का, रागाला जाऊ नका. आणि खूप मजा आणि मस्त होतं, इतका आनंद होतो. इथं माझ्या आत्या बसलेले आणि माझा काका असं म्हणतात की काय लगीन आहे काय, अरे लग्न लय भारी झालं पण अक्षरच वाटलं नाही. आता काय करावं हो का. इकडं आमचा ओम शिवम आणि समर्थ म्हणतो एकच नंबर, लय भारी. हां,
लय भारी.
इकडं कोण कोण आहे, सगळे आपले नातेवाईक आहे ती, पण भावाचे नातेवाईक. हां, आता हे आमच्या सगळे पोरीच आहेत.
दिसला ताईला एवढूस असते ती आणि
हो का, साक्षीनं घास खाल्ला आणि परत टाकला. आता तिनं काय परत
एवढं क्रिएट केशी कोणाचाच निघाला नाही.
साक्षी साक्षी कशी करते?
टाकलं माहिती आहे का? आता शूटिंगवाला आता इथं लखन आलाय आणि मोठ्या भावाच्या पोरीला ती लय लाडकी, हिला घास चारायला लागला.
खालीच पडतं आता. आता पण पडला.
हो का, पडला.
नाही, मोनी आपल्या सगळ्यात लाडकी बर का.
त्यालाच म्हणला वाटतं उडू तेव्हा तेव्हा.
आता बघा अशी.
आता बघा मुली कशी पापड विकते.
कोणी त्या माणसाला जांभूळच्या
इथं माझी मामी, इथं पल्लवी आहे, ही पिक्चरमध्ये मालिकेमध्ये काम करते.
मित्र
इथं मामा आणि मामाचा मुलगा काका.
ए कुलूप लावून येईल ए, मला येत नाही कुलूप लावाय कोणाची.
तर यांची पण मस्तपैकी फॅमिली झालेली आहे. आमच्या ओमचे नातेवाईक आहे.
आताच कशा No fat.
चुलता चुलती इकडं पण ते चुलती
You want rice?
म्हणत होती बाई ह्याच्या
त्यांच्या मुली,
No, no, no.
टायमाला म्हणलं नका बाई.
त्यांची फॅमिली. आता परत आमच्या सुंदरशा पर्या आलेल्या आहेत.
अगं.
तुम्हाला कसं वाटलं सांगा. त्यांची
नाही
त्या लक्ष्मीच्या पावलानं कसं येते.
कुठल्या
बेडाव हाणलाय म्हणला या दोघींनी.
आता आमचं घर पाठीमागून दाखवलंय बघा, टेरेसवरनं दाखवलं.
नवऱ्या इथे नवऱ्या. एकच आणि कपडे. आता तुमची शिकवताय नाही शिकवताय ते बंद कर.
आता हे पूर्ण गाव बघा कसं वाटतंय. आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा. बाय.